सध्या सगळीकडेच धाडी पडतायत, सगळीकडेच नोटा सापडतायत. खोके म्हणणाऱ्यांच्या घरी खोके सापडतात, त्यात आमचा काय दोष आहे? कारवाई करणे ही त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना माहीत असतं, त्यानुसार ते त्या ठिकाणी छापा पडत असतो. घोटाळा झाला असं म्हणणं हे काही पेपरमध्ये अग्रलेख लिहिण्यासारखं काम नाही. त्यासाठी कागद लागतात, त्यासाठी सोन्याला म्हणा कागदे दे. नुसती बडबड करू नये, सिद्ध करावं. अयोध्या राम मंदिर प्रतिष्ठापना पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार बैठका घेण्यात आल्या. त्यानुसार झेंडे वाटप, अक्षदा वाटप आणि मंदिराची साफसफाई सुरू आहे. संपूर्ण गावात झेंडे तसेच राममय वातावरण तयार करून ढोल ताशे लावण्याचे, दिवाळी साजरी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार तयारी व नियोजन केले जात आहे. प्रभू रामचंद्राचे फोटो असलेले पताके जळगाव ग्रामीण मतदारसंघ विविध गावांमध्ये लावण्याची तयारी सुरू आहे. संपूर्ण नागरिकांमध्ये मोठा उत्साह आहे. दिवाळीच्या सणापेक्षाही मोठ्या जल्लोषात 22 जानेवारी रोजी रामप्रतिष्ठापनेचा दिवस हा साजरा केला जाईल. स्वतः माझ्या पाळधी गावामध्ये 21 तारखेला प्रभू श्री रामचंद्रांची आरती आहे. तसेच रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यासाठी मी उपस्थित राहणार आहे. आता तरी अयोध्या येथे जाणं शक्य नाही, त्यामुळे लोकसभा निवडणूक आटोपल्यानंतर जळगाव ग्रामीण मतदारसंघातील नागरिकांना स्वतंत्र एका रेल्वेने अयोध्या येथे रामलल्लाच्या दर्शनासाठी घेऊन जाणार. 22 जानेवारी रोजी जळगाव जिल्ह्यातील सुट्टी देण्याबाबत निवेदन देण्यात आले आहेत. त्यानुसार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा केली जाईल. हा माझा एकट्याचा निर्णय नाही, हा निर्णय सर्वानुमते घेतला जाईल. त्यानुसार काय ठरतं ते बघू. मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या घटनांमध्ये नागरिकांचा मृत्यू होतो, त्या नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न असतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या घटनांमध्ये मृत्यू झालेल्या नागरिकांच्या वारस यांना धनादेशाचे वाटप करण्यात आलं.
आज या ठिकाणी धनादेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे.
नाही, आमचं नेहमी सुरू असतं की जेव्हा जेव्हा कुटुंबार्थ सहाय्याचे चेक असतील, अकस्मात मेल्याचे चेक असतील, साप चावून कोणी मेला असेल त्याच्याबद्दलचे चेक असतील, आम्ही एकत्रित चेक आले 2, 4, 6 महिन्यामध्ये काही, तर त्यांना एकत्रित चेक वाटप करत असतो. त्याच पद्धतीने जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये किंवा जळगावच्या इतर तालुक्यामध्ये जे लोक वारले त्यांचे चेक आज या ठिकाणी वाटप केलेले आहेत.
8,000 करोड रुपयाचा घोटाळा झालेला आहे म्हणून
कुठे?
आजच्या सकाळच्या याच्यामध्ये त्यांनी वक्तव्य केलं होतं.
सिद्ध करावं ना, नुसतं बडबड नाही करू. हे का पेपरामध्ये अग्रलेख लिहिण्यासारखं नाही आहे, त्याला कागदं लागतं बाबा. सोन्याला म्हणा कागदं दे, ठीक आहे.
मागणी होते की 22 तारखेला संपूर्ण देशात सुट्टी द्यावी. जळगाव जिल्ह्यात पण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले, तर त्या संदर्भात काही चर्चा, बैठका, निर्णय होईल का?
आता मी उद्या मुंबईत आहे, आदरणीय देवेंद्रजी मुंबईत आहे, आदरणीय अजितदादा आहेत, मुख्यमंत्री महोदय तर दावोसला गेलेले आहेत, त्यांच्याशी विनंती करून विचारून बघू, कारण की सर्वानुमते हा निर्णय घेतला जाईल, हा माझा एकट्याचा निर्णय नाही आहे.
सीबीची धाड पडलेली आहे, त्याच्यावरून आता पुन्हा टीका होते की उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जाणून बुजून त्रास दिला जातोय असं म्हटलं जात आहे.
हे आहे बघा, आता जे असं सगळीकडे धाडी पडताय, कोणाकडे नोटा सापडताय, आता खोके म्हणणाऱ्यांच्याच घरी खोके पडताय, सापडताय, त्याचा आमचा काय दोष आहे? हे कारवाया करणं, हे करणं, जसं अधिकाऱ्यांना माहीत असलं तर त्या ठिकाणीच ट्रॅप होतो. जिथे नकली विषय आहेत ते बाहेर आले तर गुन्हे होणारच, दाखल होणारच ते. त्यामुळे आता टमुकच माणूस आहे आणि ढमुकच माणूस आहे, याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काहीच राहिलं नाही.
मंत्र्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. आपल्या ठिकाणची नेमकी काय जबाबदारी आणि कशा पद्धतीने काम सुरू आहे?
जबाबदारी म्हणजे जो तो कार्यकर्ता आपल्या मस्तीमध्ये काम करतो आहे, राम मंदिराचं कामाकरता कोणाला सांगण्याची गरज पडत नाही, पण आम्ही त्याच्याकरता बैठका घेतल्या आहेत. बैठकीमध्ये झेंडे वाटप चालू आहे, अक्षता वाटप चालू आहे, मंदिरांची साफसफाई चालू आहे, कीर्तनाचे सोहळे आहे, गावात लायटिंग लावण्याचे आदेश आहे, ढोल ताशे आहे, त्या दिवशी उत्सव साजरा करा, गोडधोड खा, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टीचा सांगण्याचे काम आम्ही या ठिकाणी केलं आहे. आणि आपण जर आज जात असाल आता कुठल्याही एरियामध्ये तर भगवे पताके आणि राम मंदिराच्या प्रभू रामचंद्रांचा फोटो असलेले पताके सगळीकडे लागताना दिसत आहेत. सगळ्या जनतेमध्ये उत्साह आहे, महिलांमध्ये उत्साह आहे. आता मी ममुराबाद गेलो तर तिथे सप्ताह बसला आहे आणि तो बरोबर 22 तारखेला संपणार आहे. असे प्रत्येक ठिकाणी जनतेने जोरात काम सुरू केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की दिवाळीपेक्षाही जोरदार सण जसा मनवला जाईल त्याच्यापेक्षा जोरदार हा उत्सव या ठिकाणी मनवला जाणार आहे.
भाऊ, त्या दिवशी वैयक्तिक तुम्ही कुठे असणार आहे किंवा तुमच्याकडून कसा आनंद साजरा केला जाणार आहे?
मी तर माझ्या गावात रामलल्लाची आरती करणार आहे. प्रॉपर गावामध्ये जिथे मी राहतो तिथे राम मंदिरावर आमची आरती आहे. 21 तारखेला एक रॅली काढलेली आहे, धरणगावला रॅली आहे. जिथे जिथे मला दिवसभरामध्ये जाता येईल तिथे तिथं जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
तुम्ही सांगितलं की आता सध्या तरी अयोध्येला जाऊ शकणार नाही, मात्र भविष्यामध्ये एक संपूर्ण ट्रेन घेऊन जाणार आहे नेमकं.
मी ठरवलेलं आहे की मार्चच्या एंडिंगला किंवा मग लोकसभेच्या निवडणूक आटोपल्यानंतर एक स्पेशल ट्रेन जळगाव ग्रामीणची मी अयोध्येला घेऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघाचे सगळे कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि मग त्यांच्यावर एक दर्शन पण होईल रामलल्लाचं, गेट टुगेदर पण होईल आणि थोडा एन्जॉय पण होईल.